जामोदात पावसासाठी गोवर्धन पूजेचा कार्यक्रम संपन्न. पावसाळा सुरू होऊन 1.5 महिन्याचा कालावधी उलटला तरीही दमदार असा पाऊस झालाच नाही. त्यामुळे जामोदसह परिसरातील नदी, नाले व तलाव, बंधारे अद्यापही कोरडेच आहेत. तुरळक पडणाऱ्या पावसाच्या भरोशावर पिके कसेबसे डोलत आहेत. मात्र जामोद परिसरात दमदार पाऊस येण्यासाठी रुसून बसलेल्या वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही 18 जुलै रोजी जामोद ग्रामस्थांच्या वतीने गोवर्धन पूजेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त 18 जुलै रोजी सकाळी 10 वाजता प्रथम बस स्टँड जवळील इंद्रदेवाच्या मंदिरात इंद्रदेवाची पूजा अर्चा करून जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर तेथून वाजत गाजत कलशधारी गवळणींच्या वेशभूषेत व ढोलाचे भजनी मंडळ व जामोद येथील महिला भजनी मंडळच्या वतीने वाजत गाजत सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या सोनबर्डी रस्त्यावरील बालक रामाच्या मंदिराजवळील गोवर्धन पूजेच्या जागेवर बसून गावातील काही जोडप्यांच्या शुभ हस्ते गोवर्धन पूजा करण्यात आली. यावेळी पोथीचे वाचन पंडित किसनराव राऊत यांनी केले. पूजा अर्चा आरतीनंतर गोपूजन करून दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झाला. गोवर्धन पूजेच्या कार्यक्रमानंतर तेथे वाजत गाजत श्री बेंबळेश्वर मंदिरात येऊन श्री महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करून व पूजा अर्चा करून आरती करून प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी जामोद येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.